नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजला असेल. आता चाललो आहे मी नदीवरती, कारण सगळी पोरं गेली नदीवर, तलीवर, पर्यात का तर घरीन मासं पकडायला. प्रत्येकाच्या गावी प्रत्येकांची काहीतरी वेगळी पद्धत असते मासं पकडायची. आमच्याकडे तसं कण सहजा जात नाही पोर, पण आता आज शनिवार आहे. शनिवार रविवार असला की पोरं नदीवर तरी गोट्या बिट्या खेळायला असं एकत्र जमतात त्या निमित्तानं तरी. तर आता गेले सगळेजण घरी घेऊन मासं पकडायला, तर जाऊया आणि बघूया, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने मासं पकडतात तर आमच्याकडे. भरपूर दिवसांनी गेलेत पण, म्हणून म्हटलं एक छोटीशी व्हिडिओ करूया आणि गावाकडची आठवण करून देऊया, जरा पुन्हा एकदा बालपणात रमूया. चला आता डायरेक्ट तरीवर जाऊया. मागे बघताय पाकाडे, अशा पाकाड्या आता कमी बघायला भेटतात. पावसातून बुलबुलीत होता तर बेकार दणकू शकतो माणूस. आता पाकाडे वरून आले अशी. आता पाऊस नाही त्याच्यामुळे सुकली आहे ती, नाहीतर झाली असती बुलबुलीत. वातावरण बघा काय झालंय दुपारचं, दोन वाजलेत. इथं बघा आधी लावणी लावली ना ती कशी झाली बघा. इथं बावला लावलेला आहे समोर, नाही बोरिंग आहे ती बंद आहे. इकडे छोटासा वड पण आहे इथं. ही बोरिंग बंद आहे, अगोदर चालू होती पण आता बंद आहे. पूर्ण बाऊल लावून झालेलं आहे इथं. पण गावी पाऊस कमी आहे आता. तर आता जाऊया आपण. हे पण पाय वाट आहे मागं बघताय, तळीवरती जाऊया, तळीवरती. पर मगाशीच गेलायत. हा रस्ता आहे इकडून खाली आमची मराठी शाळा पण आहे. चिऱ्या बघा ठेवली आहेत आणून. आता पावसातून खाणी सगळ्या बंद. जेव्हा पण व्हिडिओ चालू करतो ना सांगतो पाऊस नाही म्हणून, यायला दहा पंधरा मिनिटांनी पावसाची सुरुवातच होते. हे बघ, भेटलं काय रे?
हा कुठं आहे?
कुठं आहे?
आणू
कोण कोण आहेत पोर?
मी आदित्य हाय
बाकीचे पोर कुठे गेले
पुरा हम्म
मासं पकडायला? बारकं बारकं पोर आहेत, बाकीचे पोर तिकडे गेलात. गाणं म्हणतात आहे, हे रे रे पावसा. काढू आहेत काय रे?
हाय तो तिथे ठेवलं ना.
नाही, छत्री पण नाही आली, ऊन पडलं होतं म्हणून छत्री नाही आणली. आता पाऊस सुरू झाला.
इकडे तल्या भरलेल्या आहेत, भरल्यात तल्या. पोरं आहेत ना तिवराटच्या नदीला गेलेत सगळी. इकडं आमच्या इकडून जायला रोड झाला आहे, पण पूर्ण पलीकडे जात नाही, अर्धवटच आहे. इथे एक घर आहे खाली मिथून भावाचं. पूर्ण झाडी आहे आजूबाजूला आणि नदीच्या बाजूलाच घर आहे. इकडं पण बघा कसं बाजून बाजून एक रोड आणि साईडला मस्तपैकी हिरवगार. गावी आले की असं रस्ते भेटते. आता पाऊस गेला आणि ऊन आलं, ऊन पाऊस ऊन पाऊस अधूनमधून चालूच आहे. फार काय गावत नाहीत. मासं पकडायला आलेत खरे, पण कुठं आहेत काय माहिती. इथं जुना पूल आहे खाली तिवराड्यातून क्रॉस करायला, म्हणजे आमच्या इकडून तिवराड्यात जायला हवं इथं. तर पुलावर असलं तर हा इथून जुना एक पूल आहे, पण कधी पडलं सांगता येत नाही, एकदम जुना आहे. बघा तेवढासा मजबूत नाही आता, पण पालखी बिलकी नेताना इकडूनच नेतात सगळेजण या पुलावरूनच. कसरून बघा केवढा आहे कसरून. याची जर कसवा लागले ना तर भांबरूडच घ्यायचा. हा बघा, कसवा लागले तर असा भांबरूड असतं, याच्यानं कसवा जातात भांबरुडान, लगेच औषध लगेच तयार असतं. भेटलं काय रे? हा पोर आलं तर आलं, तिवराटच्या तरीवरती आलं. पोरांच्या शिवाय जास्त असतात. पोरी सयान आले वाडीतलं पोर, एक दोन तीन चार पाच छे सात दहा बारा जण आहेत. नक्की मासं पकडायला आलं की कुर्ल्या पकडायला आलं? आता कोणाचं विराट कोहलीचं घातलं जाय उरपातला मेला. तुला फोन करतोय मेल्या, तुला असं भेटलाय तर एक उरपातला वरती.
चेवूला वेगळं गावलंय. चेवू तू ना घरी आणलेस? हा का छान वाटते काढूचे. हा याच्या हातात दिस रे काढू. हे हे काढू दिस याच्या हातात. चालू रे
काटा.
घरी बरं काढू लावताय पांडे.
लाग तरी. ए लाडू काय बरं लागतंय.
लागला लागला
जाऊ दे पिझ्झाला.
गांडोल काढू तोडला ना त्यानं मेल्यानं अर्धा. ए कुठली गेली?
काढू पडला, काढू पडला.
मी नको झाल मी याला.
काय
बदाम कुर्ली पडली बघ. हा बघ
बाहेर काढू.
मी याला मासा उडायला. याच्या घरी एक तरी मासा आला काय? हा दाखव घरी दाखव.
एक डोकऱ्या बघला नाही का टिकला
घरी आहे काढू लावलेला आहे.
मलकाटलाच का
धर. हे काय करता, आंघोळ करताय का?
कुर्ला
कुर्ल्या पकडता. वरती नाल्यात नाही गेलं तर वरच्या पाणी कमी आहे रे. दादू नाही काढू लावता येत? हा
दादू मासे कसं पकडतो
मासे येतात काय घरी तुझ्या?
म्हणजे मासे कसं आणतो वाडीत?
मारले ना त्याला. आहेत बरंच रे खाली. हा स्टिकर काढ.
आणला की बा आणला.
हो उडवला. दाखव दाखव दाखव.
दाखव दाखव.
बारीक
हम्म.
ते पैसे
डोकरू कोणी उडवला रे? हे डोकरू कोणी उडवला?
दोन दोन रुपये भेटले.
डोकरू कोणी उडाला
पतावले बस आहे की.
कुर्ली आहे की मासा आहे? कुर्ली आहे की मासा आहे? खरजून आहे ना? नाही खरजू आहे. हो डोकरू आला ना. बॉटल दुसरी पाहिजे होती, त्या मी याला मासं मरू लागले. इथं आहे ना एक तळी आहे, असं बोलतात की पाच पांडवांनी ही तळी बांधलेली आहे म्हणून एका रात्री. आकार बघा कसा आहे त्याचा, आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. पाच पांडवांनी बांधलेले आहे ना. ओढा दादू दाखव, दादून उडवला. घरीला मासा लागलाय दादूच्या. दादूला काढू नाही गावतात पण
तांबूशी आलं तांबूस.
बघा पटलांडे आहे. दादा दादा ठेव जा. खाणार कोण आहे मासे?
राज राज राज
हां <laughs> हा भाजणार आहे.
राज राज.
दादूचा असिस्टंट आहे.
नाही.
पक्ष्यांचा आवाज बघा, खारी पक्षी ओरडतातच ओरडतात आहे. कुठून कुठून वाटा आलेत. मुन्ना एकटाच इकडे घरात आहे. अगोदर आहे ना सगळेजण ह्या नाल्यात येत, वाले असतात आणि डोकरू असतात, जास्त जास्त वाले. पण आता पाणीच नाही. हा मजा असते एकाची पोरांसोबत येऊन गरवण्याचे, मासं पकडायचे नदीत. थोडेफार भेटलात मासे, पाणीच नाही, मासं तरी कुठलं असते, पाणी कमी. अशीच मजा मस्ती करायची. बालपण बालपण आहे बाई, पैसे देऊन पण परत येणार नाही. नाही इथं पाणीच नाही रे. कुर्ल्या आता ऊन बघ कसलं पडलं इथं, कडकडीत ऊन आहे. आता पोरं सगळं आम्ही जाणार आहे गणपती बघायला कारखान्यात. कुठं जायचं? मासं काय केलं?
ते काय तिकडे
अरे येत नाही तर नाही आहे.
ते राज लाख मार का नाही काय पाहिल्या.
अरे ती बॉटल आहे.
छत्री पण नाही आणले हो ना मेलो. बाहेर कामाइमास गेलो ना कधी तर आपल्याकडे कागद बिगद नसतील तर ही चांदाडीची पानं वापरतात फरसान बिरसान घ्यायला. चांदाड्याची पानं एक नंबर. याच्यावर मोठे मोठे असतात, पण आमच्या इकडं याच्यावरतीच फरसान वगैरे येतात. गावकी बिवकी असली ना कुठं बाहेर अशी तर चांदाडीचं पान फरसाणासाठी पाहिजेच पाहिजे. मासं पकडून आता पोरं चाललेत, जरा कारखान्यात जातो आम्ही, गणपती बघून येतो. आमचा पण गणपती तिकडेच असतो तिवराडीत. तर आता काय करतात काय माहिती आहे, पोर घरी वाटतं लावून ठेवतात. आपल्या व्हिडिओ छोट्याच होतील मित्रांनो, पण गावाकडची तुम्हाला आठवण करून देते. आणि हे बालपण गावाकडचं बालपण कधीच विसरता येत नाही. आहे तर घरी लावून ठेवतोय, भेटला तर डोकरू नीट ठेव नाही घेऊन जा कोणतरी. पाणी आहे का इथे? जरासं पाणी आहे, घरी लावून ठेवलं नाही. रातला नाही आणले ते घर बांधताय रे कोणतरी. मगाशी येताना दुसऱ्या रस्त्याने गेला होतो आणि आता जाताना दुसऱ्या रस्त्याने जातोय घरी. त्या साईडून एक रस्ता येतो, हा नवीनच झाला आहे इकडून. आणि पहिली वाट होती पायवाट, आता आता रस्ता बनवली नाही. अर्ध वाटून चांगला आहे, अर्ध वाटून हा कच्चा आहे. हा इथून चांगला आहे, डांबरीकरण केलं आहे. आता चालतोय आम्ही घरच्या दिशेने. अर्धा पोरं गेली, अर्धी बाकी आहेत. गणपती बघून आले आणि आता घरी चाललेलं आहे. इथलं गणपतीचा कारखान्याचा व्हिडिओ आहे ना नंतरच करेन, कारण अजून कलरला सुरुवात नाही झाली. जेव्हा कलर कामाला सुरुवात होईल तेव्हा आपण येऊया आणि कारखान्याचे गणपती दाखवूया. म्हणजे बाप्पाचं शूट पण करायचं असतं आपल्याला. असे दोन तीन कारखाने दाखवेन तुम्हाला गावातलेच.
तर मंडळी घरी आलो आहे आता. बोलत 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 व्हिडिओ <laughs> दूर लांब लांब होत जातो आपला, त्याच्यामुळे मग आत्ताचा व्हिडिओ थांबवतो आहे. छोटाच व्हिडिओ होता आणि पोरं सगळी गेली होती मासं पकडायला. आमच्या इथं नव्हती, तिवराडीत गेली होती. तिथून मग आम्ही गणपती बघून कारखान्यात, पण कारखान्यातला व्हिडिओ केला नाही का तर लवकर आता रंगकामाला सुरुवात होईल तेव्हा आपण कारखान्यात जाऊन येऊ. इकडं आजी साफसफाई चालू आहे. हे बघा कचरा काढते तिकडं वरती. बरोबर चार वाजले आता. गावच्या लोकांना आहे ना काय ना काहीतरी काम पाहिजेच, सतत साफसफाई किंवा काय ना काहीतरी काम चालूच. तर चला मंडळी व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटासाच व्हिडिओ, गावची आठवण करून देणारा व्हिडिओ. <laughs> आणि बालपण कधीही विसरता नाही येणारं, पैसे देऊन परत भेटणार न भेटणारं बालपण सगळ्यांच्या आयुष्यातलं. तुमच्यासुद्धा आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी कमेंटमध्ये करा. तुम्हीसुद्धा बालपणी काय काय केलं, कोणते कोणते खेळ खेळलात, कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात, कोकणकर आरजीच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघा गावातल्याच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आताच हा व्हिडिओ तेच थांबवतोय. Tata bye bye. लगे रहो कोकणकर आरजी के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.